श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे संकष्टी चतुर्थी. गणपती बाप्पांची आपण या दिवशी पूजा करत असतो, उपासना करत असतो. बरेच जण संकष्टी चतुर्थीचे व्रत करत असतात, उपवास करत असतात. संकष्टी चतुर्थीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना हे गणपती बाप्पा पूर्ण करत असतात. परंतु प्रत्येकालाच संकष्टीचा उपवास करणे शक्य होत नाही. तुम्ही एक वेळ व्रत नाही केले, उपवास नाही केला तरीसुद्धा चालेल, परंतु तेहतीस कोटी देवतांचे वास्तव्य असलेल्या गोमातेला या दिवशी एक वस्तू आवर्जून खायला द्यायची आहे. गाईला कोणती वस्तू खायला घालायची आहे ज्यामुळे आपले जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट होईल, आपल्याला सुखाचे दिवस येतील, तसेच आपल्या घराची भरभराट होईल, घरामध्ये सुखसमृद्धी वाढेल. गाईच्या शरीरावरील एका अंगाला स्पर्श केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा ज्या आहेत तर त्या मनोकामना पूर्ण होत असतात आणि आपण आपली जी इच्छा आहे तर ती गाईच्या कानामध्ये सांगायची आहे. गाईच्या कोणत्या अंगाला स्पर्श करावा आणि गाईला कोणती वस्तू खायला द्यावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा.
हिंदू धर्मामध्ये गाईला खूप महत्त्व आहे. ज्या घरी गाय असते तर त्या घरातील वास्तुदोष हे आपोआप दूर होत असतात. तसेच ज्या घरामध्ये गोमातेची रोज पूजा केली जाते त्या घरी रोज तेहतीस कोटी देवतांची पूजा जी आहे तर ती होत असते, कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवता वास करतात. गायीमध्ये तेहतीस प्रकारच्या देवता ज्या आहेत तर त्या आहेत, कारण येथे अर्थ आहे कोटी म्हणजे आपल्याला इथे अर्थ होतो की तो म्हणजे प्रकार, आणि हे तेहतीस प्रकार जे आहेत तर त्यामध्ये बारा आदित्य, आठ वसू, अकरा रुद्र आणि दोन अश्विन कुमार, तर असे मिळून हे तेहतीस होतात. भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये सुद्धा गायीला खूप महत्त्व आहे आणि आपण जेव्हा गोमातेची पूजा करतो तेव्हा तेहतीस कोटी देवतांचे पूजन केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. तसेच गायीवर सर्व नक्षत्रांचा प्रभाव पडतो. गायीच्या वरच्या पाठीच्या भागामध्ये सूर्यकेतू नाडी असते, जी सूर्याच्या किरणापासून रक्तामध्ये सूर्यक्षार निर्माण करते आणि हेच सूर्यक्षार गायीच्या दुधामध्ये उतरतात आणि म्हणूनच गायीचे दूध जे आहे तर ते अमृता समान मानले जाते. त्याप्रमाणेच ऋग्वेदाने गायीला अघ्न्या म्हटले आहे. गाय जी आहे तर ती अद्वितीय आहे असं यजुर्वेद सांगतो, तर अथर्ववेदामध्ये गायीला संपत्तीचे घर म्हटले आहे. भगवान रामांचे पूर्वज महाराज दिलीप तर हे नंदिनी गायीची पूजा करायचे. त्याप्रमाणेच भगवान गणेशाचा शिरच्छेद केल्यावर महादेवांना सुद्धा गाय दान देण्याची शिक्षा झाली होती. पौराणिक मान्यता आणि आख्यायिकांनुसार गाय हे विष्णूचे रूप आहे. गाय ही सर्व वेदमयी आहे. भगवान श्रीकृष्णांना सुद्धा संपूर्ण ज्ञान हे गोचरणातूनच मिळाले, तर एवढं महत्त्व या गायीला आहे. शास्त्रानुसार जे कोणी नित्यनेमाने गायीची पूजा करतात तर त्यांच्यावरती तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद राहतो असे सुद्धा म्हटले जाते. हिंदू धर्मामध्ये गाय जी आहे तर ती अतिशय पवित्र मानली जाते. गाय ही दैवी आणि नैसर्गिक उपकाराची प्रतिनिधी आहे. तसेच गाय जी आहे तर ती विविध देवतांशी जोडलेली आहे. बघा, शिव ज्यांचे वाहन नंदी आहे, त्यानंतरची देवता आहे ती म्हणजे इंद्र. कामधेनूशी जवळचा संबंध, कामधेनू म्हणजे काय तर इच्छा पूर्ण करणारी गाय. त्यानंतर कृष्ण आणि यानंतरची देवता आहे ती म्हणजे देवी. त्या देवीच्या मातृत्वाच्या गुणधर्मामुळे गाय जी आहे तर ती देवीशी सुद्धा जोडली गेलेली आहे. तसेच गाईला पूजेमध्ये सुद्धा खूप महत्त्वाचे स्थान आहे, कारण गायीपासून मिळणारे जे गोमूत्र आहे, पंचगव्य आहे, तर हे शुद्धीकरण आणि तपचर्येमध्ये वापरले जाते. तसेच गायीपासून मिळणारे दूध, दही, लोणी, शेण तर हे सुद्धा वेगवेगळ्या गोष्टींसाठी वापरात येत असते आणि म्हणूनच या गायीला खूप महत्त्व आहे. आणि आपल्याला या गायीची पूजा करायची आहे आणि तिला एक घास जो आहे तर तो सुद्धा खायला द्यायचा आहे. ज्या व्यक्ती ज्या आहेत तर त्या गायीची पूजा करतात तर त्यांचे सर्व दुःख कष्ट नष्ट होतात, कारण अगोदर सांगितल्याप्रमाणे गोमाता जी आहे तर ती कामधेनू आहे आणि व्यक्तीच्या मनातील भावना समजून ती त्या व्यक्तीच्या इच्छा पूर्ण करत असते. आता बघा, आपण त्या गायीला कोणकोणत्या वस्तू खायला देऊ शकतो, तर ज्या व्यक्तींना खूप राग येतो किंवा जे विद्यार्थी असे आहेत की त्यांची स्मरणशक्ती कमजोर आहे, अभ्यासामध्ये प्रगती नाही, तर अशांनी काय करायचं आहे तर गायीला हिरवा चारा जो आहे तर तो खायला द्यायचा आहे. हिरवा चारा खायला दिल्यामुळे बुधग्रहाची स्थिती सुधारते, सर्व संकटांपासून आपली सुटका होऊन मुक्ती मिळते. त्याप्रमाणे जर आपली कामे रखडलेली असतील, ती पूर्ण होत नसतील, सतत घरामध्ये अडचणी संकटे येत आहेत किंवा घरामध्ये आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या सुरू आहेत, काही केल्या पैसा टिकत नाही, सततचं आजारपण जर घरात असेल तर काय करायचं आहे, गाईला कोणती वस्तू खायला द्यायची आहे तर तुम्हाला गाईसाठी एक पोळी जी आहे तर ती बनवायची आहे. आता ही पोळी बनवताना आपल्याला काय करायचं आहे तर कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद घालायची आहे आणि पहिली पोळी जी आहे तर ती आपल्याला ही बनवायची आहे. म्हणजे पहिलीच जी पोळी आपण बनवणार तीच आपल्याला गाईला खायला द्यायची आहे. आणि यानंतर आपल्याला गाईच्या कानामध्ये आपली इच्छा सांगायची आहे. गाईचं जर तुम्ही नित्यपूजन केलं तर आपली आर्थिक परिस्थिती सुधारते, माता लक्ष्मी जी आहे तर ती प्रसन्न होते.
आपण जेव्हा गाईच्या कानामध्ये आपली इच्छा सांगतो तर त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे तर जपून या गोष्टी करायच्या आहेत, कारण एखादी गाय आपल्याला मारण्याची सुद्धा शक्यता असते. आता आपण जेव्हा गाईला पोळी खायला देणार आहोत तर तेव्हा ती डायरेक्ट द्यावी का, तर आपल्याला काय करायचं आहे, गाईच्या पायावरती अगोदर पाणी ओतायचं आहे, त्यानंतर त्या पायावरती आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, कपाळावरती हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर आपल्याला गाईला पोळी खायला द्यायची आहे. पोळी म्हणजे काय तर आपल्याला चपाती खायला द्यायची आहे. या चपातीला आपल्याला तूप जे आहे तर ते लावायचं आहे. फक्त तुम्ही चपाती खायला देऊ शकता किंवा तुम्हाला काय करायचं आहे तर त्या चपातीवरती तुम्हाला थोडीशी भिजवलेली हरभरा डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे. हरभरा डाळ तासभर आपल्याला पाण्यामध्ये भिजवायची आहे. तर ही हरभरा डाळ आणि त्यावरती गुळाचा खडा किंवा तुम्ही चपाती आणि त्यावरती फक्त गुळाचा खडा ठेवून असा घास जरी गाईला खायला दिला तरी सुद्धा चालेल. आपल्या दारामध्ये कधीही जर गोमाता आली तर तिला काही ना काही खायला द्यावे, पाणी पाजावे, यामुळे आपल्यावरील संकटे कमी होतात. पितृदोषापासून जर आपल्याला मुक्तता हवी असेल तर आपल्याला गाईला गुळ पोळी म्हणजेच काय तर चपातीवरती गुळाचा खडा ठेवायचा आणि हिरवा चारा तर असं खायला घालावं, यामुळे पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. तसेच लहान मुलांचा हट्टीपणा कमी करण्यासाठी त्यांच्या हातून गाईला आपल्याला हिरवा चारा खायला द्यायचा आहे. आता गाईच्या कोणत्या भागाला आपल्याला स्पर्श करायचा आहे तर गाईच्या पाठीवरती जो उंचवटा असतो, ज्या ठिकाणी सूर्यकेतू नाडी असते तर या उंचवट्यावरून आपल्याला हात फिरवायचा आहे. यामुळे काय होतं, आपल्या ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होतात, आर्थिक परिस्थिती सुधारते, दारिद्र्य निघून जाते, तसेच सर्व आजारांचा नाश होतो. ज्या ठिकाणी बसून ही गोमाता आराम करते तर त्या ठिकाणी कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करत नाही. तसेच होम हवन पूजापाठ यामध्ये गायीपासून मिळणाऱ्या पंचगव्याचा वापर केला जातो. गाईच्या शेणाच्या गवऱ्यांचा जर आपण धूर केला तर वातावरण शुद्धी होते, म्हणजे गायीपासून मिळणारं जे शेणकूट आहे तर ते सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये जाळू शकता. ज्या व्यक्तीचे भाग्य साथ देत नाही तर अशा व्यक्तीने काय करायचं आहे तर थोडासा गूळ आपल्या उजव्या हातावरती घ्यायचा आहे आणि गाईला आपल्याला तो गूळ जो आहे तर तो चारायचा आहे. आणि गाईचा स्पर्श जर आपल्या तळहाताला झाला तर आपल्या हातावरील रेषा सक्रिय होतात आणि आपले नशीब चमकते असं म्हटलं जातं. गाई जेव्हा आपल्या हाताला चाटते तर तेव्हा आपलं दुर्भाग्य जे आहे तर ते सौभाग्यामध्ये बदलते. तर अशा प्रकारे तुम्ही नक्कीच गाईला गुळपोळी खायला द्या किंवा हिरवा चारा खायला द्या किंवा एक चपाती करा, तिला तूप लावा, त्यावरती हरभरा डाळ आणि गूळ ठेवा आणि असा घास सुद्धा आपण गाईला खायला देऊ शकतो.